जवळजवळ 30 अंडी cobra सापाच्या जातीची मिळाली होती आणि ती अंडी 21 दिवसानंतर 30 अंड्यामधून 28 अंड्या फुटल्या, त्यातून पिल्ले बाहेर आले, 2 अंडे फुकट गेली होती. तर ही ॲक्च्युली मिळण्याचा कॉल म्हणजे शिवाजीनगर येथे एक सिडको गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये JCB काम करत असताना दगडामध्ये व्हाईट कलरचं काहीतरी दिसू लागलं, म्हणून त्या ऑपरेटरनं सुपरवायझरनं बघितलं आणि बघितलं त्याला कळालं की सापाची किंवा घोडपलीची अंडी आहेत, म्हणून त्यांनी लगेच कॉल उलवा नोटचे आमचे सदस्य विकी देवेंद्र यांना केला. मला व्हिडिओ कॉल करून दाखवले की बाबा हे कशाचे अंडे आहेत. मी लगेच सांगितले कुठल्या तरी सापाचे अंडे आहेत. मग त्याला काय करायला पाहिजे. मग आम्ही जे दुसरे तज्ज्ञ आहेत माझे मित्र, त्यांनासुद्धा मी कॉल केला. त्यांनी सांगितलं की बाबा त्याला एक प्रोसिजर करा. सँड घेतली सुकी, सँडमध्ये जरा कोकोपीट घेतला, थोडं पाणी शिंपलं, त्याच्यामध्ये ते अंडी ठेवल्यानंतर एक मोठ्या डब्यामध्ये डब्बा घेतला, त्याच्यामध्ये ठेवलं ते आणि ते ठेवल्यानंतर त्या डब्याला होल पाडून ठेवले. बरोबर अगोदर प्रोसेस झाली असेल बहुतेक, आणि ती प्रोसेस झाल्यानंतर 21 दिवसानंतर एक पिल्लू बाहेर आला म्हणून त्यांनी बघितलं तर असते असते एक 2-3 तासानंतर असते असते सर्व पिल्लं बाहेर आली. अशी एकूण 28 म्हणजे 28 पिल्लं बाहेर आली होती. लगेचच ती पिल्लं बाहेर आल्यानंतर मी forest चे RFO, Uran forest चे RFO कोकरे, मान्य कोकरे साहेब यांना कळवलं, बाबा सर असं असं आहे, त्यांना परत आपल्याला रिलीज करायचं आहे. मग आम्ही दोघेजण विकी देवेंद्र आणि मी स्वतः जंगलामध्ये गेलो. त्याला रिलीज करत असताना त्याची काउंटिंग केल्यानंतर असं आढळलं की 30 अंड्यातून फक्त 28 अंडी ही चांगली निघाली, म्हणजेच त्याच्यातून अंडी पिल्लं बाहेर आली आणि सुखरूपपणे त्यांना निसर्गाच्या अधिवासामध्ये, त्यांच्या अधिवासामध्ये त्यांना रिलीज करण्यात आलं.